तुमच्या घरात रोज सहज हातात असणारी एक गोळी आज अचानक धोक्याच्या रेषेत गेली आहे आणि बहुतेक लोकांना अजूनही ते नीट समजलेलं नाही. शंभर मिलीग्रॅमपेक्षा जास्त डोस असलेल्या तोंडी निमेसुलाइडवरती गोळ्या व सिरपवर सरकारने डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून पूर्ण बंदी घातली आहे. आणि ही गोष्ट औषधापुरती नाही, ती थेट तुमच्या शरीराशी, सवयींशी आणि उद्याशी जोडलेली आहे. कारण ही गोळी जशी तुमच्या घरात पोचते तसाच तिचा परिणामही तुमच्यावर होऊ शकतो. आपण सरळ सुरुवात करूया. निमेसुलाइड हे नाव नवीन नाही. डोकं दुखलं, ताप आला, अंगात कळा आल्या, सांधे दुखायला लागले की अनेक घरात ही गोळी घेतली जाते. डॉक्टरांनी लिहिलेली असो किंवा फार्मसीमधून थेट घेतलेली असो, ती सहज मिळते. वर्षानुवर्ष लोकांना असं वाटतं की ही गोळी पटकन आराम देते म्हणजे ती सुरक्षित असणार. आणि इथेच आपण सगळे चुकतो. डिसेंबर दोन हजारच्या शेवटी केंद्र सरकारने एक निर्णय घेतला. शंभर मिलीग्रॅमपेक्षा जास्त डोस असलेल्या तोंडी निमेसुलाइड गोळ्या आणि सिरप्स थांबवण्यात आल्या. उत्पादन बंद, विक्री बंद आणि वितरणही बंद. दुकानात असलेला साठा परत घेण्याचे आदेश दिले गेले आहेत. हा निर्णय कुठून तरी अचानक पडलेला नाही. हा निर्णय खूप वर्षापासून चालू असलेल्या निरीक्षणानंतर, I C M R C D S C O data पाहिल्यानंतर आणि तज्ज्ञांनी सतत दिलेल्या इशाऱ्यानंतर घेतला गेलाय. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सरकार कोणत्याही औषधावर बंदी सहज घालत नाही. औषध कंपन्या, डॉक्टर, रुग्ण सगळे यामध्ये गुंतलेले असतात. पण जेव्हा एका औषधाबाबत वारंवार प्रश्न समोर येतो तेव्हा थांबवावं लागतं आणि निमेसुलाइड बाबत तो प्रश्न होता. यकृतावर होणारा परिणाम म्हणजेच हायपोटॉक्सिसिटी. यकृत म्हणजे आपल्या शरीराचं फिल्टर. आपण जे काही खातो, पितो, घेतो हे सगळं यकृतातून जातं आणि निमेसुलाइड घेतल्यावर यकृतावर जास्त ताण येतो, हे अनेक अभ्यासातून समोर आलेलं आहे. काही लोकांमध्ये ही गोळी घेतल्यानंतर यकृताचे रिपोर्ट्स अचानक बिघडलेले आहेत. काही वेळा हे नुकसान हळूहळू होतं, त्यामुळे लगेच लक्षात येत नाही आणि काही वेळा थेट गंभीर स्थिती निर्माण होते. हे सगळं आज अचानक समोर आलं नाही. खरं तर ही गोष्ट खूप आधीपासून माहीत होती. त्यामुळे दोन हजार अकरा पासून बारा वर्षाखालील मुलांसाठी ही गोळी आधीच बंद करण्यात आली होती. मुलांमध्ये यकृत नाजूक असतं आणि त्यांच्यासाठी हा धोका जास्त असल्याचं स्पष्ट होतं. प्राण्यांसाठीही या औषधाचा वापर थांबवण्यात आला होता, पण प्रौढांबाबत हा विषय पुढे ढकलला गेला, कारण अनेक लोकांना काहीच त्रास झाला नाही आणि काहींना झाला तर तो लगेच समोर आला नाही. मग प्रश्न पडतो, आता प्रौढांसाठीच का बंदी? कारण गेल्या काही वर्षात जमा झालेला डेटा, वेगवेगळ्या रुग्णालयांमधील नोंदी, औषधांच्या दुष्परिणामाची माहिती जमा करणाऱ्या यंत्रणाचे अहवाल आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे निरीक्षण, या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की शंभर मिलीग्रॅमपेक्षा जास्त डोस देण्याची गरज नाही.
आणि तो घेतला तर धोका वाढतो. हे लक्षात आल्यानंतर सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनच्या तज्ज्ञ समित्यांनी सरकारला स्पष्ट सांगितलं की उच्च डोसचा फायदा कमी आणि धोका जास्त आहे. त्यानंतर हेल्थ मिनिस्ट्रीने निर्णय घेतला. म्हणजे हा निर्णय भावनेवर नाही, तर समोर आलेल्या माहितीवर घेतला गेला. आता इथे एक महत्वाची गोष्ट समजून घ्या. ही पूर्ण बंदी नाही. शंभर मिलीग्रॅम डोस अजूनही कायदेशीर आहे, पण तो डॉक्टरांच्या सल्ल्याने. शंभर मिलीग्रॅमपेक्षा जास्त डोस असलेली तोंडी औषधं म्हणजे गोळ्या आणि सिरप्स यावर बंदी आहे. इंजेक्शन किंवा बाहेरून लावायचे जेल वेगळ्या नियमांमध्ये येतात. पण सामान्य माणसासाठी मुद्दा एवढाच आहे, जास्त डोस म्हणजे जास्त धोका. आपण इथे थोडं थांबून स्वतःला एक प्रश्न विचारूया. आपण औषध घेताना खरंच किती विचार करतो? डोकं दुखायला लागलं की आपण लगेच गोळी घेतो. मागच्या वेळेला चालली होती म्हणून यावेळेलाही चालेल असा विचार करतो. फार्मसीत जाऊन काहीतरी पटकन आराम देणारी औषधं द्या असं म्हणतो आणि तिथेच गोष्ट हाताबाहेर जाते. nimesulide सारखी गोळी पटकन आराम देते म्हणून ती लोकांना आवडते, पण प्रत्येक शरीरावर वेगळं असतं. कोणाचं यकृत मजबूत असतं, कोणाचं आधीच कमजोर असतं, कोणाला दारूची सवय असते, कोणाला मधुमेह असतो, कोणाला इतर गोष्टींचं औषध चालू असतं. या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या की ही गोळी वेगळ्या पद्धतीने परिणाम करू शकते. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, यकृताचं नुकसान लगेच दिसून येत नाही, अंग दुखत नाही, ताप येत नाही, पण आतमध्ये हळूहळू नुकसान होत राहतं आणि जेव्हा ते समोर येतं तेव्हा वेळ हातातून निसटलेली असते. म्हणूनच तज्ज्ञ सांगत आले आहेत की वेदनांसाठी आधी सुरक्षित पर्याय वापरावे. पॅरासिटामॉल हा अजूनही सगळ्यात सुरक्षित पर्याय मानला जातो. योग्य डोसमध्ये म्हणजेच पाचशे ते हजार एम जी दिवसात चार ग्रॅम पर्यंत, आयबुप्रोफिन दोनशे ते चारशे मिलीग्रॅम, डायक्लोफिनॅक पन्नास मिलीग्रॅम यांसारखी औषधं आहेत, पण तीही डॉक्टरांच्या सल्ल्याने. nimesulide हा शेवटचा पर्याय असावा, पहिला नाही. पण प्रत्यक्षात आपल्या सवयी उलट्या आहेत आणि ही बंदी आपल्याला तेच दाखवते. आता तुमच्या घरात ही गोळी असेल तर काय करायचं, हा प्रश्न खूप लोक विचारतात. उत्तर साधं आहे, लेबल वाचा. शंभर मिलीग्रॅमपेक्षा जास्त डोस असेल तर ती गोळी वापरू नका. फार्मसीला परत द्या किंवा बायोमेडिकल वेस्ट सुरक्षितरित्या टाकून द्या. नवीन गोळी घेताना नावापेक्षा डोस बघा. हा छोटासा बदल मोठा फरक पडतो. ग्रामीण भागात हा विषय आणखीन गंभीर आहे, कारण तिथे डॉक्टर लगेच उपलब्ध नसतात आणि स्वयं औषधं घेण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे ही बंदी केवळ कायद्याची नाही, ती एक इशारा आहे. औषध म्हणजे खेळ नाही, हा इशारा आहे. इथे एक गोष्ट स्पष्ट करूया, हा निर्णय कोणावर दोष ठेवण्यासाठी नाही. डॉक्टर, फार्मासिस्ट किंवा रुग्ण सगळेच या सिस्टीमचा भाग आहेत.
पण जेव्हा सिस्टीममधून धोका दिसायला लागतो तेव्हा बदल करावा लागतो आणि तो बदल झाला आहे. आज निमेसुलाइडच्या चर्चा होती, उद्या कदाचित दुसऱ्या औषधावर होईल. मुद्दा औषधाचा नाहीये, मुद्दा आपल्या जागरूकतेचा आहे. आपण गोळी घेताना थांबून विचार करतो का, हा खरा प्रश्न आहे. शेवटी एक गोष्ट मनात ठेवा, गोळी घेताना आपण त्या क्षणाचा आराम बघतो, पण शरीरात चाललेली प्रक्रिया दिसत नाही. यकृत एकदा खराब झालं तर ते पूर्वीसारखं होत नाही. मग प्रश्न असा आहे, थोडा वेळ डॉक्टरांचा सल्ला घेणं, लेबल वाचणं आणि सुरक्षित पर्याय वापरणं आपल्याला खरंच एवढं अवघड आहे का? हा प्रश्न कोणाला दोष देण्यासाठी नाही, हा प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी आहे. हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, हा मुद्दा इतरांपर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तर शेअर करा आणि अशाच थेट, गंभीर आणि दुर्लक्षित गोष्टींवर बोलण्यासाठी या बोलूया चॅनलला Subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत. या बोलूया.